उन्हाळ्याला सुरुवात झालेली असताना धुळे जिल्ह्यासह शहरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाईचा सामना सर्वसामान्य नागरिकांना करावा लागतोय. शहरातील दक्षता पोलीससह गृहनिर्माण सोसायटी परिसरात देखील नागरिकांना पिण्याचं पाणी उपलब्ध होत नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण बघायला मिळतंय.
माझं नाव कासूबाई जितेंद्र आयरे आहे. आमच्या कॉलनीत पाण्याची मोठी समस्या आहे. पाणी येत नाही. रात्री बारा तीन असे वाजतात. आम्हाला नेहमी हा त्रास आहे. त्या आम्ही नेहमी विहिरीचं पाणी हाताने शेंदून काढतो. त्याच्यामुळे आम्हाला पाण्याची टंचाई आहे. आम्ही वारंवार अर्ज वगैरे देऊन महानगरपालिकेला कोणीच दखल घेत नाही. अशी आम्ही गणच वेळ केले अर्ज वगैरे. आमचा रोड खराब आहे. परत पाण्याची खूप टंचाई आहे. सगळ्या महिला त्रास होतात आणि एप्रिल महिन्यात अजिबात पाणी येत नाही. या गढूळ पाणी येतं, पाणी खराब येतं, सगळं वास मारतं पाणी. त्याच्यामुळे आम्हाला डायरिया आजारी होण्याची शक्यता आहे. लहान मुलं आहेत आमच्या घरांमध्ये. काही झालं तर प्रशासन जबाबदार राहील.
आम्ही दक्षता पोलीस सोसायटीमध्ये राहतो. आमच्या इथं पाण्याची खूपच मोठी समस्या आहे. विहिरीचं पाणी काढावं लागतं. रोड नाही, म्हणजे तीस चाळीस वर्षे झाले, आमचं कोणीच ऐकून घेत नाही. काय झालं?
दरम्यान हंडाभर पाण्यासाठी या महिलांना जीव धोक्यात घालून विहिरीतून पाणी काढावं लागतं. या संदर्भात वारंवार स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्याकडे पाठपुरावा केला, मात्र त्याकडे संबंधितांकडून लक्ष दिलं जात नसल्याचा गंभीर आरोप या महिलांकडून करण्यात आलाय. दरम्यान यावर्षी जिल्ह्यात मुबलक प्रमाणात पाऊस पडलाय, यामुळे पाणी टंचाईचा सामना धुळेकरांना करावा लागणार नाही अशी शक्यता निर्माण झाली होती. मात्र उन्हाळ्याच्या सुरुवातीला जर सर्वसामान्यांना हंडाभर पाण्यासाठी जीव धोक्यात घालावा लागत असेल तर शासन, प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन ही समस्या कायमची सोडवावी अशी मागणी Maza Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आम्ही शासन, प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींकडे करत आहोत. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.